नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आम्ही चाललोय नाशिकला. नाशिकला उद्याच्याला एक भव्य आणि दिव्य असं उत्तर महाराष्ट्रामधलं एक भव्य दिव्य असं मैदान पार पडत आहे. त्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे तब्बल 2 लाख रुपये. आमदार केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा उद्या रंगणार आहे नाशिकमध्ये. मित्रांनो, आम्ही चाललोय नाशिकमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, जिथं उद्याच्याला पश्चिम महाराष्ट्रामधले दोन वाघ आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. पहिलं म्हणजे ज्यांनी या बैलगाडी क्षेत्राला वळण लावलं, शिस्त लावली, ते आदरणीय आमचे मार्गदर्शक विलास पैलवान देशमुख वाईकर नाशिकसाठी रवाना झालेत. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो उद्या येतोय नाशिकमध्ये, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामधले एक सर्वात मोठ्या रकमेचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे, असं आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान उद्या पार पडते नाशिकला. तुम्हा सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर उद्या येतोय नाशिकमध्ये एका चांगल्या पैऱ्यामध्ये. नाशिककरांचं मन जिंकायला उद्या आपला दशम हिंद केसरी बकासूर पोचतोय नाशिकमध्ये. धन्यवाद.